असं दिसतंय.
अगदी. आणि एवढंच नाही, मुलींच्या पालकांना त्यांनी आवाहन केलंय की लवकर नोंदणी करा.
अच्छा.
का बरं?
का बरं?
कारण म्हणे मुलांची चांगली स्थळं खूप निश्चित झाली आहेत आधीच.
ओहो, म्हणजे मुलांकडून प्रतिसाद चांगला आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, स्त्रोतात तरी तसंच दिसतंय.
यामुळे कार्यक्रमाची मागणी किती आहे याचा अंदाज येतो. पण ठीक आहे, कोण येतंय हे कळलं, पण तिथे नेमकं काय होणार आहे, म्हणजे स्वरूप कसं असेल?
हो, त्यावर पण माहिती आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकाच ठिकाणी अनेक स्थळं बघायला मिळणार.
म्हणजे वन स्टॉप सोल्युशन सारखं काहीतरी?
अगदी. आजकालच्या धावपळीत वेळ वाचतो ना त्याने.
बरोबर, वेळेची बचत हा मोठा मुद्दा आहे. पण त्यापुढे जाऊन अजून एक गोष्ट स्रोतात सांगितली आहे जी मला महत्वाची वाटली.
कोणती?
ती म्हणजे होकार किंवा नकार कळवायची सक्ती नाहीये.
अच्छा, हे खरंच वेगळं आहे, कारण पारंपरिक पद्धतीत कसं लगेच सांगावं लागतं थोडं.
हो ना, ते दडपण असतं. इथे ती सक्ती नाही असं स्पष्ट म्हटलंय.
म्हणजे थोडी स्पेस दिलीये विचार करायला. मग पुढे कसं? म्हणजे समजा एखादं स्थळ आवडलं तर?
तर माहितीनुसार स्थळ आवडल्यास त्यांना आमंत्रण देण्याची सोय आहे.
आमंत्रण म्हणजे काय नक्की?
त्याचा तपशील नाहीये म्हणा, पण कदाचित बोलणी पुढे नेण्यासाठीची पहिली पायरी असेल. आणि अजून एक गोष्ट.
काय?
की निवडलेल्या टॉप 10 स्थळांमधून निवड करता येईल असं काहीतरी आहे.
टॉप 10 म्हणजे आपण निवडायची का ती टॉप 10, की ती ऑलरेडी निवडलेली असणार?
ते नेमकं कसं काम करतं हे स्पष्ट नाहीये म्हणा स्रोतामध्ये, पण मुद्दा हा की निवडीला वाव आहे.
पण हे सगळं फक्त मुलींचाच फायद्याचं आहे का, असा प्रश्न विचारला होता वाटतं स्रोतामध्ये.
हो, विचारला होता आणि त्यावर त्यांनी उत्तर दिलंय की नाही, मुलांना पण फायदा होतो.
कसा?
म्हणजे त्यांनाही त्यांच्या अपेक्षा पूर्ण करणारं योग्य स्थळ मिळायला मदत होते. दोन्ही बाजूंचा विचार केलाय असं त्यांचं म्हणणं आहे.
ओके, म्हणजे कार्यक्रम कार्यक्षम बनवण्याचा प्रयत्न आहे. एका जागी पर्याय, निर्णयाचं स्वातंत्र्य आणि नंतर निवडीची संधी.
अगदी, हेच मुद्दे स्रोतामध्ये हायलाईट केले आहेत.
या सगळ्यावरून काय वाटतं, म्हणजे एकंदरीत काय चित्र दिसतंय?
मला वाटतं हा प्रयत्न आहे पारंपरिक पद्धतींना एका, काय म्हणतात त्याला, ऑर्गनाइज्ड स्वरूप देण्याचा, जिथे सोय आणि निवडीचं स्वातंत्र्य यावर भर आहे. आधुनिक म्हणता येईल थोडं.
म्हणूनच असेल कदाचित स्रोतामध्ये म्हटलंय की हा कार्यक्रम शानदार यशस्वी होईल असा विश्वास दिसतोय त्यांना.
बरोबर. आणि हा विश्वास कशावर आधारित असेल?
कदाचित याच गोष्टींवर, म्हणजे विशिष्ट लोकांना एकत्र आणणं, प्रक्रिया सोपी करणं.
हो, सोय आणि निवडीचं स्वातंत्र्य देणं, यावरच हा विश्वास असावा असं वाटतं.
बरं, मग आता समारोप करता.